थोरांचे शिक्षणविचार व कार्यानंद या सत्रामध्ये पाहूया बहुजनांच्या शिक्षणाचा दीपस्तंभ राजर्षी शाहू महाराज यांच्याविषयी माहिती. ज्योतिराव फुले यांची शिकवण पूर्णपणे लक्षात घेऊन बहुजनांच्या शैक्षणिक, आर्थिक व धार्मिक क्षेत्रात अलौकिक क्रांती घडवून आणणारे लोकोत्तर राजपुरुष छत्रपती राजर्षी शाहू महाराज होत. शिक्षण ही समतेची, न्यायाची आणि परिवर्तनाची चावी आहे, उद्योगाची जननी आहे. तसेच शिक्षण हे समाजाच्या प्रगतीचे व परिवर्तनाचे साधन आहे, समाजाची संजीवनी आहे. सामाजिक, धार्मिक, आर्थिक, सांस्कृतिक विषमतेच्या दारिद्र्य व अज्ञानविरोधी युद्धातील एक अत्यंत प्रबळ व प्रभावी असे शस्त्र आहे. हे शस्त्र बहुजनांच्या हातात असणे अत्यंत आवश्यक आहे, असे शाहू महाराजांना मनोमन वाटत होते. म्हणून आपल्या संस्थानात प्राथमिक शिक्षण सर्वांना मोफत व सक्तीचे केले. स्वातंत्र्यानंतर अद्याप भारतात करता आले नाही असे शिक्षणाचा हक्क प्रत्येक स्त्री पुरुषाला आहे. त्याशिवाय व्यक्तीचा, समाजाचा व पर्यायाने राष्ट्राचाही विकास होणार नाही. ही जाणीव त्यांनी आयुष्यभर ठेवून नवनव्या योजनांद्वारे शिक्षणाची गंगा बहुजनांपर्यंत पोहोचवली. राजकीय स्वातंत्र्यापेक्षा सामाजिक स्वातंत्र्य हे महत्त्वाचे आहे, अशी ठाम विचारसरणी नव्हे तर प्रत्यक्ष कृती करणारे शाहू महाराज होत. राज्य व सिंहासन सोडावे लागले तरी चालेल, पण बहुजनांचा, मागासलेल्यांना, अविकसित समाजाच्या उन्नतीचे व्रत मी सोडणार नाही, अशी खंबीर भूमिका शाहू महाराजांची होती. अज्ञान, अंधश्रद्धा आणि दारिद्र्य हे मानवाचे तीन महान शत्रू आहेत. अज्ञानाच्या मनोयंत्राला शिक्षणाची चावी दिली की उन्नतीचे काटे निश्चितच फिरतात. अशी शिक्षणाची संधी हा समाज सुधारणेचा पाया आहे. समाजाची घडी संपूर्णतः बदलण्यासाठी व सामाजिक समतेसाठी शिक्षणाची अत्यंत आवश्यकता आहे. त्याकरिता शाहू महाराजांनी बहुजन समाजाच्या शैक्षणिक व सामाजिक न्यायक्रांतीचे नेतृत्व स्वीकारले व शिक्षण सर्वांसाठी खुले केले. शिक्षणापासून शतकानुशतके वंचित दलित व महिला यांच्या मनामध्ये शिक्षणाविषयी जिद्द, ईर्ष्या निर्माण करणारे महान कार्य ज्योतिरावांनंतर शाहू महाराजांनी आपल्या कृतीद्वारे केले.
त्यांचा शिक्षणाविषयी दृष्टिकोन अत्यंत व्यवहारवादी तितकाच मानवतावादीही होता. शिक्षण ही कोणाचीही मक्तेदारी नाही. शिक्षणाचा अधिकार सर्वांनाच आहे. धर्माच्या नावाखाली बहुजनांच्या शिक्षणाला विरोध करून ज्ञान संस्कृती भाषेच्या कड्या कुलपात बंद ठेवणाऱ्या महाराजांच्या सक्तीच्या शिक्षण वाटहुकुमामुळे चांगलीच धास्ती भरली होती. वसतिगृह स्थापना. बहुजन समाजाचा मागासलेपणा हा शिक्षणामुळे नक्की दूर होणार हे ओळखून शाहू महाराजांनी प्राथमिक व उच्च शिक्षणाची तसेच वसतिगृहाची व्यवस्था संस्थानातून सर्वत्र केली. मराठा, जैन, लिंगायत, सारस्वत, दैवज्ञ, शिंपी, मुस्लिम, सुतार, न्हावी, अस्पृश्य यांच्यासाठी स्वातंत्र्य विद्यार्थी वसतिगृह कोल्हापूर संस्थानात महाराजांनी काढली. भारतातील विविध विद्यार्थी वसतिगृहाचे आद्यंत जनक म्हणून शाहू महाराजांचे कार्य फार मोठे आहे. नाशिक, नगर, पुणे आदी ठिकाणीही त्यांनी वसतिगृहे व शाळा स्थापन करून समाजातील चांगल्या कार्यकर्त्याच्या मदतीने चालवल्या. त्यासाठी त्यांनी देवस्थानाच्या उत्पन्नाचा मोठा भाग, धर्मदाय खात्याचा भाग मुलामुलींच्या शिक्षणासाठी खर्च केला. ही बाब सर्व बहुजनांच्या आजमितीला लक्षात ठेवावयास हवी. बहुजनांच्या मुलामुलींना शाहू महाराजांनी शिष्यवृत्त्या दिल्या. या योजनेला पुण्यातल्या काही विद्वानांनी विरोध केला. त्यांच्या मते महाराज जात पाहून स्कॉलरशिप देतात हे बरे नव्हे, लायकी पाहून स्कॉलरशिप द्यावी. शाहू महाराजांनीही त्यांना लगेच घोड्याच्या पागेकडे नेले व सतरंजीवर चंदी टाकली. त्यावर सर्व घोडी सोडली. तेव्हा दांडग्या, सशक्त व जवान घोड्यांनी सर्व हरभरे खाल्ले. लंगडी, अशक्त, म्हाताऱ्या घोड्यांना मात्र काहीच मिळाले नाही. ती मागेच राहिली. हे दाखवून शाहू महाराज म्हणाले, सांगा, मागे पडलेला समाज पुढे आणण्यासाठी त्यांना जादा सवलती द्यायला नकोत का? यानंतर शाहू महाराजांनी आपले कार्य अधिक जोमाने सुरू केले. आजही काही विद्वान शिक्षणाची गुणवत्ता या नावाखाली ग्रामीण भागातील शिक्षण प्रसाराला व विस्ताराला विरोध करतात. त्यामागे त्यांचे वेगळे गुपित आहे. बहुजन समाजातील मुले मुली शिकली तर आमच्या गाई म्हशी कोणी सांभाळाव्यात, आमचे सलगडी कोण होतील, यामुळे ग्रामीण शाळेकडे कमालीचे दुर्लक्ष करतात. मात्र त्याशिवाय गावाच्या वेशी भव्य बांधण्यासाठी, सरंजामशाही टिकवण्यासाठी सढळ पैसा हाताने देऊन आपले नाव दगडावर कोरवून घेतात. ही अत्यंत दुःखाची गोष्ट आहे. सामाजिक न्यायाचे प्रणेते शाहू महाराज.
शाहू महाराज महात्मा ज्योतिराव फुले यांच्या विचारांचे कट्टर पुरस्कर्ते होते. पुरुषांप्रमाणेच स्त्रियांनीही शिक्षण घेता यावे यासाठी त्यांनी समान हक्क मिळावेत असा समाजाचा आग्रह धरला. शिक्षणाच्या झिरप सिद्धांताला त्यांचा विरोध होता. राज्यकारभारातील वरिष्ठ जागा सांभाळण्यास लायक असतील त्या दलित, मागास व बहुजनातील 18 पगड जातीतील लोकांवर ही जबाबदारी आवश्यक सोपवली पाहिजे असा निर्णय त्यांनी संस्थानात घेतला. संस्थानातील 50% नोकऱ्या मागासलेल्या जातीकरिता राखून ठेवण्याचा क्रांतिकारी ठराव त्यांनी जाहीर करून प्रत्यक्षपणे राबविला. दलित, मागास आणि बहुजनांना त्यांचे मानवी हक्क परत देण्याची ही महाराजांची प्रत्यक्ष कृती अलौकिक धैर्याची, शूरपणाची आणि पताकासह होय. महार आणि तलाठी, चांभारणी, नगरपालिकेचा स्थायी समितीचा अध्यक्ष, अस्पृश्यांनी वकील आणि टपालवाला हे दुर्मिळ क्रांतिमय असे दृश्य महाराष्ट्रात पहिल्यांदाच दिसले. शाळा, तलाव, रुग्णालय, सरकारी कचेऱ्या, राजवाडे, राजांची पंगत ही सर्वांसाठी खुली केली. हजेरी पद्धत बंद केली आणि माणुसकीचे हक्क त्यांना परत दिले. त्यांना सन्मानाने जगता यावे म्हणून नोकऱ्या दिल्या, उद्योगधंदे काढण्यास उत्तेजन दिले. गंगाराम कांबळे या अस्पृश्यास टाऊन हॉलजवळ हॉटेल काढून देऊन महाराज स्वतः सुधारक हॉटेलात चहा घेऊ लागले. सार्वजनिक इमारती, शाळा, धर्मशाळा, सरकारी अन्नक्षेत्रे या ठिकाणी व नदीचे पाणवठे, सार्वजनिक विहिरी येथे कोणत्याही मनुष्य किंवा प्राण्याचा विटाळ मानावयास नाही असे मानणाऱ्यांना कडक शासन केले जाईल असे त्यांनी नियम काढले. छत्रपती शाहू महाराज यांनी व्यापारासाठी व शेतकऱ्यांच्या शेतीमालाला योग्य भाव मिळावा याकरिता शहापुरात पुरी पेठ बसविली. शाहू कॉटन मिल सुरू केली. मंदीच्या काळात लक्ष्मण किर्लोस्करांच्या किल्ल्यावरील जुनी लोखंडी तोफा कच्चा माल म्हणून दिल्या आणि कारखाना सुरू ठेवण्यास मदत केली. गुणीजनांचे सदैव कौतुक करणारे असा नवयुगातील सर्वांग परिपूर्ण राष्ट्रपुरुष मराठी रंगभूमीवरील नटाला भूमिका उत्तम करता यावी म्हणून स्वतःचे राजवस्त्र आणि दागिने वापरावयास देत असे. छत्रपती शाहू महाराजांनी बहुजनांच्या शिक्षणाचा पाया भक्कम केल्यामुळे महाराष्ट्रात शिक्षणाची ज्ञानगंगा ग्रामीण भागात, वाडीत, तांडा पाड्यापर्यंत पोहोचलेली आहे हे आपणास समजले पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांनाही त्यांनी मोलाचे सहकार्य केले. धन्यवाद.
टीप पाहूया. मी उच्च शिक्षण त्यालाच मानतो की ज्यामुळे मनुष्य विनम्र, परोपकारी, सेवाभावी, कार्यतत्पर बनतो. माझा दृढ विश्वास आहे की आज दिले जाणारे उच्च शिक्षण कुचकामी आहे. त्यामध्ये बेकारी वाढविण्याशिवाय दुसरे काहीही नाही. उच्च शिक्षणाचे माध्यम विदेशी भाषा असल्यामुळे राष्ट्राची अमाप बौद्धिक आणि नैतिक हानी होते. मी उच्च शिक्षणाच्या विरुद्ध बिलकुल नाही, परंतु ज्याद्वारे आज उच्च शिक्षण दिले जाते त्याच्या विरुद्ध मी आहे, असे विचार महात्मा गांधीजी यांनी आपले प्रकटपणे मांडले. धन्यवाद.